बसमधला अनोळखी प्रवास आणि शेवटी उलगडलेलं सत्य. सकाळची वेळ. कोल्हापूरहून पुण्याकडे जाणारी लाल रंगाची एसटी बस हळूहळू स्टेशनमध्ये शिरत होती. दिवस साधा होता, पण त्या दिवशीचा 5 तासांचा प्रवास माझं आयुष्य बदलून टाकेल हे मला तेव्हा कल्पनाही नव्हतं. माझं नाव प्रणव देशमुख, वय 28. एका IT कंपनीत काम करत होतो. आयुष्य बाहेरून ठीक दिसत होतं, पण आतून मात्र पूर्णपणे तुटलेलं. गेल्या 2 वर्षात मला जवळच्या मित्राने फसवलं होतं आणि ज्याच्यावर मी मनापासून प्रेम केलं ती मला सोडून दुसऱ्यासोबत लग्न करून गेली. त्या दिवसापासून माझ्या मनात एकाच गोष्टीला जागा नव्हती, विश्वास. स्टेशनवर लोकांची गर्दी ओरडत होती, पण माझं मन मात्र शांत किंवा कदाचित पूर्ण रिकामं. मी एक कोपऱ्यातील सीट पकडली आणि खिडकीतून बाहेर पाहत बसलो. साध्याशा दिवसात एक अनपेक्षितपणे घटना घडली. तिचं आगमन. बस सुटायला 5 मिनिटे राहिली होती, तेवढ्यात ती आत आली. पांढरा साधा सलवार, खांद्यावर एक हलकी बॅग, डोळे मात्र खूप खोल. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी घबराट होती, जणू एखाद्या गोष्टीपासून पळत होती किंवा एखादा निर्णय घेतल्याच्या भीतीने थरथरत होती. ती बसमध्ये चोहोबाजूला सीट शोधत होती, पण सर्व सीट भरल्या होत्या. मी एकदम सरकलो. "इथे बस, जागा आहे." ती थोडी चकित झाली. "Thank you, पण मी उभी राहीन." "चालेल." "नाही, खरंच, इथे बस." तिने हलकं स्मित केलं आणि माझ्या शेजारी बसली. मी तिला पाहिलं आणि ती लगेच बाहेर बघू लागली. नकळत माझ्या मनात पहिला प्रश्न उभा राहिला. ही इतकी गोंधळलेली का दिसते? पहिली 30-40 मिनिटे शांतता होती. मी एका पुस्तकात डोळे खुपसून बसलो होतो, पण मन मात्र तिच्यावर अडकलेलं होतं. अचानक तिची नजर माझ्या पुस्तकांवर पडली. "तुम्हाला कादंबऱ्या आवडतात?" पहिलाच शब्द, पण आवाजात एक अजब कंपन. "हो, वाचायला आवडतं," मी उत्तर दिलं आणि तिच्या डोळ्यात कसली तरी हळवी जाणीव दिसली. ती म्हणाली, "कथा लोकांच्या आयुष्याला बदलू शकतात, पण कधीकधी लोक कथा बदलतात." हे सांगताना तिच्या नजरेत एक खोल दुःख होतं आणि ते मला स्पष्ट दिसलं. माझ्या मनात पहिली धडधड निर्माण झाली. ही मुलगी कोण आणि ती एवढी अस्वस्थ का आहे? बस रस्त्यातील एका ढाब्यावर थांबली. आम्ही दोघं खाली उतरलो. ती फोनवर बोलत होती. "हो, मी निघाले आहे. मला कोणीही थांबवणार नाही. आता जे काही असेल ते मी एकटीच सांभाळेल." तिचा आवाज कापत होता. मी आपोआप थांबलो. ती परत सीटवर आली.
तेव्हा मी सहज विचारलं, सगळं ठीक आहे ना? क्षणभर ती शांत बसली. मग खोल विचार श्वास घेतला. नाही, पण ठीक करून टाकेन. मी काही बोलणार इतक्यात ती म्हणाली, तुम्हाला माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं नाही, हो ना? मी मान हलवली, पण मनात मात्र प्रश्नांची वावटळ होती. प्रवास वाढत गेला. गप्पांचे विषय उलगडत गेले. तिचं नाव सिया कदम, वय 25, गाव कराड. प्रवासाचा उद्देश नवा आयुष्य सुरू करायला. तिने एवढंच सांगितलं, पण तिच्या प्रत्येक वाक्यात एक बोललेलं भय होतं. मी विचारलं, कोणापासून पळत आहेस? ती दचकली. मी पळत नाही, मी सुटत आहे. कशापासून? बंधनापासून. ज्यात माझी चूक नव्हती तरी मला शिक्षा मिळत होती. तिचे डोळे पाणावले. मी शांतपणे विचारलं, कोणी त्रास देतोय का? ती काहीच बोलली नाही. फक्त खिडकीबाहेर पावसाकडे पाहत बसली. रस्त्यात डोंगर आला. बस डोलू लागली. अचानक बसला एक जोरदार धक्का बसला आणि सिया माझ्या खांद्यावर आपटली. ती घाबरली. मी तिचा हात हलक्या आवाजात धरला. ए, ठीक आहे ना? तिचे हात थरथरत होते. गाल ओलसर झाले होते. ती पहिली वेळ होती की तिने स्वतःहून माझ्याकडे टेकून थांबावं. त्या क्षणी माझ्या मनात विसरलेला माया नावाचा भाव जागा झाला. प्रवास आता शेवटच्या 2 तासात आला होता, पण सिया अधिक बेचैन झाली. एक लाल रंगाची कार सतत आमच्या मागे, बस मागे येताना दिसत होती. ती वारंवार मागे पाहत होती. कोण आहे तो? मी विचारलं. ती थरथरली. माझ्यासाठी आलाय, मला परत न्यायला. कोण? माझा होणारा नवरा. मी थक्क झालो. तिने पुढे सांगितलं, गेल्या 3 महिन्यापासून घरात माझ्यावर दबाव टाकला जात होता लग्नासाठी. तो सिनियर, चेहरा वेगळा, स्वभाव वेगळा, रागात जीव घेईल अशी भीती होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. मी नाही म्हटलं तर त्याने धमकी दिली, तू नाहीस बोलणार तर तुझं आयुष्य आणि माझं आयुष्य दोन्ही मी संपवेन. मी दचकलो. तिचा आवाज थरथरत होता. आज सकाळी उठून मी घर सोडलं. या बसची तिकीटं पण अचानक घेतली. आता सगळं स्पष्ट होत होतं. सिया का पळाली, का घाबरलेली आणि का गोंधळलेली. त्या कारनं अचानक बस ओव्हरटेक केली. मी खिडकीपासून पाहिलं. हातात फोन, चेहरा रागाने तांबूस, डोळे भरलेले. तो सियाचा होणारा नवरा. बस थांबली. तो खाली उतरला आणि दारात उभा राहिला. सिया, खाली ये. त्याचा आवाज भीतीदायक होता. सिया थरथर कापू लागली. मी तिचा हात धरला. तू खाली नाही उतरणार. बस ड्रायव्हर आणि काही प्रवाशांनी त्याला सांगितलं, ही सार्वजनिक बस, आत येऊ नका. तो रागाने ओरडला, ही माझी सिया आहे, मला परत हवी आहे. सिया हळू आवाजात म्हणाली, मी त्याची नाही. बसमधला तणाव 5 मिनिटे वाढत राहिला. शेवटी बस ड्रायव्हरने दार बंद केलं. आमची बस पुढे सरकली आणि कार मागे राहिली. सिया शांत बसली. तिच्या अश्रूने माझ्या हातावर थेंब पडला.
मी तिला हलक्या आवाजात म्हटलं, आता तू सुरक्षित आहेस. रस्त्याच्या वळणावर सूर्य मावळत होता. आकाशात लाल केशरी रंग पसरले होते. आमची बस आता पुण्याजवळ पोहोचत होती. सिया माझ्या खांद्यावर टेकून झोपली होती. तिच्या श्वासाचा उबदार स्पर्श माझ्या मनातील सर्व अविश्वास वितळत होता. मी मनात विचार केला, याला मी परत एकदा प्रेम म्हणू शकतो का? पण लगेच मन म्हणालं, ती अजून तुटलेली आहे, सावरायला वेळ लागेल. बस स्टेशनवर थांबली. रात्र झाली होती. सिया उतरली. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, प्रणव, आज माझं आयुष्य वाचवलंस. मी तुला विसरणार नाही. मी हसलो. कधीही मदत हवी असेल, बोल. ती 10 पावलावर पुढे गेली. मी तिच्या पाठीमागे बघत उभा होतो. अचानक ती परत आली आणि हलक्या आवाजात म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेवलास जो कोणीच कधीच ठेवला नव्हता. त्याचं ऋण मी कधीच विसरू शकणार नाही. ती माझ्या हातात एक छोटा कागद ठेवून निघून गेली. त्यावर लिहिलं होतं, नवं आयुष्य सुरू करायचं असेल तर मला कॉल कर. मी हसलो. पहिल्यांदा, 2 वर्षात पहिल्यांदा मनापासून हसलो. त्या रात्री मी विचार करत होतो, काही प्रवास आयुष्यभर लक्षात राहतात, कारण त्यात भेटते आपल्या जखमा भरून काढणारी व्यक्ती.